कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शहराजवळील भडगाव खोंडे गावच्या माजी सरपंच सौ ममता महेश भुवड यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह नुकताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला आहे. सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या सौ ममता भुवड यांनी भडगाव खोंडे गावच्या सरपंच पदाची जबाबदारी सन 2017 ते 2020 सालापर्यंत सक्षमपणे सांभाळली आहे. आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत आम्ही भडगाव खोंडे कातळवाडी येथील बहुतांश कार्यकर्ते संजयराव कदम यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असून त्यांना निवडून आणण्याचा आम्ही निर्धार केला असल्याचे माजी सरपंच सौ ममता भुवड यांनी सांगितले.
माझं नाव ममता महेश भुवड. मी माजी सरपंच भडगाव खोंडे ह्या गावामधली मी माजी सरपंच होऊन गेले आणि माझं कारकीर्द 2017 ते 2020 मध्ये जवळजवळ 3.5 वर्ष मी काम केलं आहे आणि सामाजिक काम म्हणून मला खूप कामाची आवड पण आहे. पण आता जे खेड, मंडणगड, दापोली या 3 तालुक्याचे मतदारसंघ 263 मधले संजयराव कदम ह्यांच्या साठी मी आणि माझे सहकारी आणि माझे जे गावामध्ये जे सहकारी आहे, कार्यकर्ते आहे, आम्ही स्वखुशीने आणि स्वइच्छेने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत. हा माझा घेतलेला निर्णय आहे.